तर नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही, बरं आहात का? तर बघा, मी इंदापूरला गेलते, असं कानातलं घेऊन आले. काल बाजारही केला आणि इंदापूरला गेलते, त्यामुळं रील्स पण काय बनवल्या नाहीत. आता संक्रांत आल्यामुळं म्हणलं माझं कानातलं मोडलं होतं, तर त्याच्या बदली मी असं घेतलं आहे कानातलं. तर कसं चाललं आहे तुमचं, बरं चाललं आहे का? म्हणलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावाच. 11:15 वाजलेले आहेत आणि माझं सगळं काम आवरून झालं आहे. तर म्हणलं व्हिडिओ शेअर करावं तुमच्याशी. तर कसं आहात तुम्ही, बरं आहात का? I hope तुम्ही बरंच असाल. तर बघा, मी अशी झाडं लावल्यात, अशी बादलीमध्ये असल्या फेकून देण्याऐवजी म्हणलं अशी झाडं लावायची अशा खराब बादल्यांमध्ये. तर तुम्ही बघू शकता बघा, ही बेलाचं झाड आहे, आमच्या रोहनला शाळेमध्ये भेटले. तर ही काय वाडा नाहीच, असं बारीकच राहिले. आणि ही आहे शोचं झाड. तर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते कसं आहे. असं ऊन पडलंय. आणि बघा, इथं जास्वंदीचं झाड आहे, पडली होती मी आता. इथं असं जास्वंदीचं झाड आहे. तर मला झाडं लावायला खूप आवडतं, म्हणून मी अशी लावते. तर बघा, इथं अपराजितचं झाड होतं, ती तोडलं खूप, त्याच्या आळ्या हे झालं त्या, मग तोडलं, आता फुटलंय नवीन.